भारतीय जनता पार्टी अकोले विधानसभा निवडणूक अध्यक्षपदी भाजपच्या महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा रेश्मा गोडसे यांची निवड करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री मधुकरराव पिचड, माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांनी रेश्मा गोडसे यांना फोनवरून संपर्क साधून या निवडीची माहिती दिली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
Hello.
Hello.
हां, बोला.
रेश्मा गोडसे बोलताय का?
हो.
हा नमस्कार, मी चित्रा वाघ बोलते.
नमस्कार ताई.
कशा आहात तुम्ही?
एकदम मजेत. तुम्ही कशा आहेत ताई?
बरं बरं, तुमचं नाव अकोलेला दिलंय माहिती आहे ना? अकोले विधानसभा प्रमुख
हो हो हो.
माहिती आहे ना?
हो.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ओके रेश्मा.
चालेल. हो, चालेल चालेल.